तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता येलो होती मी वावरामध्ये, तर वावरामध्ये या घ्यायला येलो होते कंच. तर आता तुम्ही म्हणते हे कंच तर पुरे वाळून गेले, कारण की मका पुऱ्या सोंगावर राहिले. पण मग या पावसाच्या ना काही सोंगाचं मागं पुढे चालू आहे, कारण की पाऊस कधी पडला तर मग पुरं मका खराब होऊन जाते आणि पुन्हा चारा बी बैलाच आपला खराब होतो आणि मक्का बी उगून येते, असं राहत असतं. तर त्याच्यानं काही सोंगणं नाही लावलं. तर यावर्षी लय पटकन मक्का सोंगावर आल्या. तर तसं पाहिलं तर गणपतीमध्येच सोंगल्या जात होत्या मक्का, पण मग काय झालं त्याच्यामध्ये आता पावसाचं आता वीस तारखेपासून पुन्हा पाणी सांगितलं म्हणते, तर मग त्याच्यानं काही सोंगणं लावली नाही, तर पापुरी वाळून गेली मक्का आता. तर आता पाहू आता काय होतं काय नाही, कारण की पाऊस कधी पडला तर मग सोंगाचं तर कॅन्सलच होऊन जाणार आहे. पुन्हा चारा बी खराब होऊन जात त्याच्यात राहत नाही. तर आता मध्ये जाणं मला हे घ्यायसाठी, कंच घ्यायसाठी. तर आता इथे आपले कंच. तर काय झालं ना, इथे थोडं हे पडेल होतं नंतर, तर मग काय झालं नंतर पेरली होती इथे मक्का. तर हे पहा इथे आता आपली कवळे कंच हे, तर हे घ्यायसाठी आले मी. हे पहा, तर दोनच नेले मला, जास्त काही नेणं नाही आहे. तर आता हे दोन घेऊन चालली मी, जास्त काही न्यायचे नाही, कारण की पोरं बी शाळेमध्ये जायले, तर <laughs> दोघं जण आहेत तुमचे दाजी मी, तर मग म्हणलं त्याला दोनच आणि तर जास्त काही नेणं नाही आहे. तर आता इथे पडेल होतं हे, तर नंतर पेरली होती इथे, इतकं मोठं ठिकोळं पडेल होतं हे. तर आता इथे काही उगली नव्हती, मग नंतर पेरली होती ना तर पतली होऊन गेली. तर आता जाणे घरी. तर आता म मध्ये आलती एकदम मी. तर आता आले मी वावरामधून कंच घेऊन सनी. तर आता काय झालं, चुलीवरच भाजणं लावले ना, तर पहिल्यांदा भाकरीन ते केलं त्या चुलीवर, तर त्याच्यात एकदम भारी आर पडेल आता. तर पहा अशी कंच आहे आता, तर हे नंतरचे कंच आहे आता, हे बी निब्बर होऊन जाईल. तर हे पहा आता हे चुलीत टाकते मी याला, तार पडेल तर वरच्याच भाजन ते. तर याला बी सोलून घेते. हे थोडं निब्बर आहे त्याच्यापेक्षा. तर चुलीवर भाजेल चांगले लागत असते, पण मग गॅसवर आपण दुसरं कायवर भाजले तर मग तेवढे भारी लागत नाही. तर जाळावर बी भाजेल एवढे भारी लागत नाही. हे पहा अशी बाजू राहील लगेच.
तर पटपट बाजू राहिले ते. त्याच्यामध्ये किती मोठा आर पडेल. पहिले भाकरी घाल त्यांना तर त्याचा आर पडेल होता या पा. त्याच्यामध्ये थोडं वारं बी सुटेल तर वारं बी लागून राहिलं त्याला, फुकाचं बी काम नाही. या पा अशी बाजू राहिली आता.